या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि
nine six zero four six nine four seven zero eight.
नुकतेच नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक आरती सिंग यांची बदली झाल्याने त्यांच्या जागी रुजू झालेले नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांचे स्वागत सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी त्यांना मास्क, सॅनिटायझर व शाल देऊन त्यांचं स्वागत करण्यात आले. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत असणारे आरती सिंह यांची नुकतीच बदली झाली असून त्यांच्या जागी पोलीस अधीक्षक म्हणून सचिन पाटील यांनी कार्यभार स्वीकारल्याने त्यांचे स्वागत सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी त्यांचा शाल, मास्क व सॅनिटायझर देऊन स्वागत करण्यात आले. त्यासोबतच अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहणाऱ्या शर्मिष्ठा वालवणकर यांचाही शाल, मास्क व सॅनिटायझर देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी दत्तात्रय गोसावी, सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण न येथे नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक श्री सचिन पाटील साहेब व शर्मिष्ठा वालवकर अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक यांचा भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका उपाध्यक्ष श्री दत्तात्रय गोसावी यांनी शाल, श्रीफळ, मास्क, सॅनिटायझर व पेढे देऊन सत्कार करण्यात आला.